जुन्या भांडणाची कुरापत काढून गैरकायद्याची मंडळी जमवून मारहाण केल्याची घटना बीड तालुक्यातील दगडी शहाजहानपूर येथे घडली आहे. सदर घटना दिनांक 28/5/2024 रोजी 11 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 30/5/2024 रोजी 10 वाजून 3 मिनिटांनी रात्री बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 31 मे रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या दगडी शहाजहानपूर येथे शिवाजी गोरे यांच्या घरासमोर या ठिकाणी फिर्यादी हे ग्रामसभेत उपस्थित असताना यातील ग्रामसभा कोरम पूर्ण नसल्याने होऊ शकली नाही. म्हणून फिर्यादी व फिर्यादीचे नातेवाईक पिकअपमध्ये बसून जात असताना आरोपितांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून गैरकायद्याची मंडळी जमवून यातील फिर्यादीच्या पुतण्याच्या अंगावर तिघा जणांनी त्याची मोटरसायकल पाडली, तसेच दांड्याने मानेवर मारले. यावेळी फिर्यादी ही मध्ये गेली असता त्याच्या हातातील कुऱ्हाडीने फिर्यादीच्या हाताच्या पंजावर मारल्याने गंभीर जखमी केले. तसेच फिर्यादीचे नातेवाईक सोडवासोडव करण्यासाठी गेले असता त्यांना देखील आरोपितांनी काठ्या, कुऱ्हाडी, लोखंडी पाईप, दगडी विटा व हल्ला करून गंभीर जखमी केले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी वैशाली रामेश्वर दुताडमल, वय 34 वर्ष, व्यवसाय नोकरी, राहणार दगडी शहाजहानपूर, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून नितीन दुताडमल, मुकुंद दुताडमल, प्रकाश दुताडमल, दशरथ दुताडमल, विकास दुताडमल, आदित्य थोरात, प्रभावती दुताडमल, सुनीता दुताडमल, सर्व राहणार दगडी शहाजहानपूर, एकूण 8 जणांच्या विरोधामध्ये बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 326, 324, 323, 143, 147, 148, 149, 504 भादवीनुसार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस नाईक सानप हे करत आहेत.